मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेचा वापर होताना मात्र दिसून येत नसल्याने गुढीपाडव्याच्या मनसेच्या सभेतून राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आवाहन करत ज्या ठिकाणी मराठीचा वापर होत नसेल त्या ठिकाणी जाऊन समज देण्याचे आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रात मनसैनिक मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात कन्नडिगांचे मराठी एकीकडे कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात कन्नडिगांचे मराठी माणसावरती होत असलेले अत्याचार पाहता महाराष्ट्रात सुरू असलेले कर्नाटक बँकेत मनसैनिक घुसत बँकेत मराठी फलक नसल्याने चांगलेच आक्रमक झाले. 5 दिवसात यामध्ये बदल झाला नाही तर मनसे स्टाईलने दणका देऊ असा थेट इशारा बँकेच्या अधिकाऱ्यांना मनसैनिकांनी दिला आहे. आज मनसे ठाणे शहर अध्यक्ष रविंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन यावेळी करण्यात आले.
विरोध ते काय आम्ही ऐकणार नाही.
करतो.
आणि आरबीआयच्या गाईडलाईन्स आहेत.
होय सर.
तुम्ही आरबीआय तुम्ही वाचता ना?
होय सर.
हा, हे घ्या. आता तुम्हाला आम्हाला दुर्दैव आहे की मराठी माणसालाच हे पुस्तक द्यावं लागते व्याकरणाचं. हे पुस्तक घ्या आणि इथून सुरुवात करतो.
सर.
हे तुमच्याकडे किती काय स्टाफ, काय काय स्टाफ आहे तुमचा? इथे किती लोक आहेत?
आमच्याकडे 6 लोक आहेत.
किती कोण कोण आहेत ते?
आमच्याकडे म्हणजे मीच मराठी आहे फक्त.
बाकी सगळे इथे आल्यावरती सगळ्यांनी मराठी, सगळे मराठी बोलतात.
मराठी बोलतात पण तिघे जण मराठी बोलतात.
दुसरी गोष्ट, तिथे बाहेर तो इंग्लिश मध्ये बोर्ड आहे तो काढा.
घ्या, आली आमची ताई. जाऊ ना आपण, आपण ना देऊन जायचं.
आमचा काढा, आम्ही
मराठी पण
हे घ्या,
थांबतोय तिथे.
मराठी पण आहे त्याच्यामध्ये.
नाहीये मराठी.
हे घ्या, मला सही करून द्या.
होय सर.
एक मिनिट सर, घ्या. रवी सोनार कुठे आहेत रे?
आहे आहे.
साहेबांनी हे पुस्तक मुद्दाम दिलंय. हे कांबळी साहेब आहेत, पण यांचं इथे आता मी नावाची हे प्लेट बघितली, ती पण इंग्लिशमध्ये.
होय, करून घेतो, करून घेतो.
तर सुरुवात त्यांना आम्ही अशी केली की साहेबांपासून सुरुवात करूया की तुम्ही जरा हे बघा. आता साहेब तुम्ही आमच्यासोबत आम्हाला दाखवा बँकेत काय काय चाललंय, आम्हाला बोर्ड सगळे बघायचे, तुमच्यासोबत बघायचे.
चला चला.
चला.
हे ना बाहेर जाऊ दे पहिले. हे ना जाऊ दे.
ते पण सगळं तिकडे
कॅलेंडर पण मराठीत नाही. हे बघा.
कांबळी साहेब, हे चालणार नाही. महाराष्ट्रात
मोठ्या प्रमाणात मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी इंग्रजीचा वापर आहे त्याच्यावरून मनसे आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
मराठी
आणि
मराठी आहे.
काही इंग्लिशमध्ये आहे ते सर्व काढून या ठिकाणी मराठीचा वापर झाला पाहिजे आणि 5 दिवसाचा अल्टिमेट आहे तो मनसेने दिलेला आहे.
3 दिवस आम्ही त्यांना तुम्हाला 5 देतो. 5 दिवसामध्ये हे सगळे चेंज झालेलं पाहिजे. पुढच्या वेळेला येणार. आणि हे 3 दिवसाच्या आत बोलले, आम्ही त्यांना एक आठवडा देतोय. एक आठवड्याच्या ते सगळं हे की एक साईड मराठी असली पाहिजे. आणि हे कांबळी आहे त्यांचा, हे आपले जे शाखा प्रबंधक आहेत प्रमुख, त्यांचं नाव कांबळे, हे मराठी आहेत. म्हणून आम्ही यांना विनंती केली, तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही मराठी आहात, महाराष्ट्रातल्या आहात, कुठे तरी मराठी दिसलं पाहिजे. तर त्यांनी हा तर बोर्ड आम्ही काढायला लावला, हा तर ते आता लावणार नाही, परंतु हे जे बोर्ड आहे ह्याच्यामध्ये पण एक साईड मराठी असली पाहिजे, ते त्यांनी मान्य केले. तुम्हीच सांगा, तुम्ही मान्य केले.
होय, करून घेऊया, करून घेऊया सर. त्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रात शाखा आहे, तर आम्ही एक साईड जसं सांगितलं सरांनी त्याप्रमाणे आम्ही ते नक्कीच करून घेऊ.
तर कधीपर्यंत हे जे आहे?
आता सरांनी आठवड्याची मुदत दिली आहे, त्या आठवड्याच्या मुदतीमध्ये आम्ही ते करायचा प्रयत्न करू 100%, पण होईल ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे.
सर, काय सांगाल?
राईट आहे ना?